शिर्डीतील साईबाबांच्या दरबारात देश विदेशातल्या भक्तांसह विविध क्षेत्रातील मान्यवर हजेरी लावत असतात. आज गुरुवारी भारतीय क्रिकेट संघाचे प्रसिद्ध माजी वेगवान गोलंदाज झहीर खान आणि त्यांच्या पत्नी अभिनेत्री सागरिका घाटगे यांनी साई समाधीचं मनोभावे दर्शन घेतलंय. दर्शनानंतर साईबाबा संस्थानच्या वतीनं झहीर खान आणि अभिनेत्री सागरिका घाटगे या दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. झहीर खान आणि सागरिका येत असल्याचं कळल्यानंतर त्यांना पाहण्यासाठी उपस्थित साई भक्त आणि त्यांच्या चाहत्यांनी एकच गर्दी केली होती. तसंच अनेकांनी त्यांच्यासोबत सेल्फीसुद्धा घेतल्यात. तर यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना झहीर यांनी आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा दिलाय. पाहुयात त्यांनी काय म्हटलंय.
बऱ्याच दिवसानंतर शिर्डीला येणं झालंय, काय सांगाल?
नाही, बऱ्याच दिवसानंतर आलं तरी ती श्रद्धा तर असतेच ना. आणि मी श्रीरामपूरचाच आहे, <laughs> तर मला लहानपणाच्या पण आठवणी आहेत की जेव्हा पण मी इकडे यायचो, हे सगळं शिर्डीचं जसं कायापलट झालं आहे ते सगळं माझ्यासमोरच मी बघितलं आहे. वडील पण इकडे सारखे यायचे आणि सागरिका तर येतच असतात इकडे. तर फारच चांगलं आहे, फारच चांगलं दर्शन झालं आणि आनंद आहे.
काय प्रार्थना मात्र साईबाबांना तुम्ही केली, काय साकडं साईबाबांना घातलं?
<laughs> सगळं सगळं चांगलं हो, सगळ्यांचं चांगलं हो, हेच आमचा उद्देश असतो आणि याचीच आमची ऑलवेज जी पण दुवा करतो ती अशीच असते.
शिर्डी का साईबाबा दर्शन लिया है सर आज, क्या कहेंगे? बहुत दिनों के बाद आना हुआ है.
दादा मागं या त्यांच्या.
चलिए भैया साइड में.